गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
जळगाव ते श्रीक्षेत्र पंढरपूर या पवित्र मार्गावर निघालेल्या श्री संत मुक्ताबाई राम पालखी सोहळ्याचे जैन हिल्स येथे भक्तिपूर्ण वातावरणात हरिनामाचा जयघोष यासोबत टाळमृदुंगांच्या निनादात स्वागत करण्यात आले. जैन इरिगेशनच्या वतीने एकशे बावन्न वर्षांची परंपरा असलेल्या वारीचे भक्तिभावाने स्वागत करून आदरातिथ्य केले. जैन हिल्सच्या व्ही आय पी गेटजवळ पालखी आगमनानंतर संस्थानचे गादीपती हभप मंगेश जोशी महाराज यांची व श्री संत मुक्ताबाईच्या पावन पादुकांची पाद्यपूजा जैन इरिगेशनचे अध्यक्ष माननीय अशोक जैन व सौ ज्योती जैन यांनी केले. यावेळी शोभना अजित जैन व डॉक्टर भावना अतुल जैन यांनीही भक्तिभावाने पूजनात सहभाग घेतला. जैन इरिगेशनतर्फे पालखी सोहळ्यासाठी प्रत्येक वारीला खास सेवा वाहन उपलब्ध करून देण्यात येते, ते यावर्षीही करून देण्यात आले आहे. संपूर्ण वारीदरम्यान या वाहनाचा पालखीबरोबर उपयोग होणार आहे. वाहनाची ही सुविधा वारीतील अवजड वस्तू वाहून नेणे, वृद्ध महिला व गरजूंच्या मदतीसाठी मोठे उपयुक्त ठरते. श्री संत मुक्ताबाई राम पालखी दिंडी सोहळ्यास खानदेशचे संत आप्पा महाराज, श्रीराम मंदिर संस्थान जळगावचे गादीपती आद्यपुरुष यांनी अठराशे बहात्तरमध्ये सुरुवात केली. तेव्हापासून अखंडपणे ही पालखी दरवर्षी पौर्णिमेच्या आदल्या दिवशी जळगाव येथून पंढरपूरकडे मार्गस्थ होते. वारीचा जळगाव ते पंढरपूर आणि पंढरपूर ते जळगाव असा बावन्न दिवसांचा सुमारे अकराशे किमीचा पायी प्रवास असतो. वारीमध्ये जय जय रामकृष्ण हरीचा गजर, टाळमृदुंगांचा निनाद आणि शेकडो वारकऱ्यांच्या श्रद्धेने ओथंबलेले पदस्पर्श या साऱ्यांनी वातावरण भारावणारे असते. या वर्षाच्या वारीचे वैशिष्ट्य असे की वृक्षारोपणाचे महत्त्व त्या त्या गावांना पटवून सांगण्यात येऊन घनदाट सावली देणाऱ्या वृक्षांचे रोपणही करण्यात येणार आहे. या ईश्वरी कार्यास अशोक जैन यांनी शुभेच्छा दिल्या.